नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत G N M first year स्टुडंटला नर्सिंग फाउंडेशनमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. पाच मार्काला विचारला जातो प्रश्न, कधीकधी तीन मार्कालाही प्रश्न विचारला जातो. जो पंधरा मार्कामध्ये प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये तीन मार्कालाही प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ऑलरेडी मागच्या एक्झाममध्ये हा विचारला गेलेला खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि हा Anm Nursing स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, त्यांनाही विचारला जातो. तर प्रश्न काय आहे, तर तोंडाची काळजी न घेतल्यास परिणाम किंवा तोंडाची काळजी न घेतल्यास दुष्परिणाम लिहायचे. कोणते दुष्परिणाम होतात किंवा मौखिक आरोग्याचे मौखिक स्वच्छता न राखल्यास होणारे दुष्परिणाम असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणते दुष्परिणाम होऊ शकतात तोंडाची काळजी न घेतल्यास किंवा कोणते परिणाम होतात तोंडाची काळजी न घेतल्यास. तर असा व्हिडिओ हा दोन्ही स्टुडंटसाठी आहे, त्यांनाही विचारला जाणारा प्रश्न आहे. तर त्या दोघं दोन्ही स्टुडंटनी म शेवटपर्यंत बघायचा आहे, G N M first इयरवाल्याने, A N एमवाल्याने. तर तोंडाची Anm 1st इयरवाल्याने तोंडाची काळजी न घेतल्यास कोणते परिणाम होतात, तर तोंड अस्वच्छ राहिल्यास तोंडाचा घाण वास येतो. तोंड आता बेड रिडन पेशंट आहेत किंवा बेडवर पेशंट आहेत, त्याच्या तोंडाची आपण काळजी घ्यायची आहे. तर तोंड अस्वच्छ राहिल्यास तोंडाचा घाण वास येतो, दातावर ओठावर पिवळा थर जमतो. ओके, काय काय दुष्परिणाम होतात ते बघूया. तर जीभ खराब, बुरा आल्यासारखी दिसते, तोंड बेचव होते, भूक लागत नाही, मळमळते. जीभ खराब होते, बुरा किंवा बुरशी आल्यासारखी होते, तोंड बेचव होते, भूक लागत नाही, मळमळते, तोंड जर अस्वच्छ असेल तर. त्याच्यानंतर चौथा आहे, दातांच्या विकृती निर्माण होतात, दात किडतात, दातांवर तातरचा थर जमा होतो, दात लवकर हळू लागतात, लवकर पडतात. काय दातांच्या विकृती निर्माण होतात, नुसतं तोंडावरती जिभेचंच नाही, अक्षरशः पूर्ण तोंडाची वाट लागते त्याच्यामध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टींची. त्याच्यानंतर हिरड्यातून हिरड्या आहेत, दात आहेत, ह्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, त्या सगळ्यांना वरती दुष्परिणाम सुरू होतात. त्याच्यानंतर हिरड्या आहेत, त्यातून रक्त येते, हिरड्यातून पू येतो, पस येतो. त्याच्यानंतर तोंडातील ज्या लालोत्पादक ग्रंथी आहेत त्यांचा दाह होतो, घशातील ग्रंथींचाही दाह होतो, लालोत्पादक ग्रंथींचाही दाह दाह होतो, म्हणजे टॉन टॉन्सिलायटिस वगैरे. अशा प्रकारे ज्या तोंडातल्या ज्या ग्रंथी आहेत त्यांनाही त्रास सुरू होतो, हिरड्यांना त्रास होतो, रक्त येतं. त्याच्यानंतर अस्वच्छ तोंडामुळे श्वसनसंस्थेचे व पचनसंस्थेचेही रोग होतात. उदाहरणार्थ न्यूमोनिया, ॲस्पिरेशन गॅस्ट्रायटिस वगैरे असे रोग होतात. त्याच्यानंतर घशातील स्ट्रेप्टोकाकाय कोकायसारख्या जंतूमुळे मूत्रपिंडावर हृदयावरही हृदयाचे विकार होतात. म्हणजे घशातील जे स्ट्रेप्टोकोकायसारखे जे जंतू असतात त्याच्यामध्ये काय मूत्रपिंड व हृदयाचे विकारही रुग्णांना होऊ शकतात किंवा होतात. त्याच्यानंतर लहान तान्ह्या बालकांनाही तोंडामध्ये जंतू संसर्गामुळे पांढरा बुरा निर्माण होतो. लहान मुलांनाही याचा परिणाम होतो, संसर्ग होतो. त्याच्यानंतर थ्रश तुम्ही ऐकले असेल, लहान मुलांना थ्रश होतो, तर पांढऱ्या बुरशी येते तोंडावरती लहान बालकांमध्येही. त्यासाठी मौखिक आरोग्य हे खूप महत्त्वपूर्ण आहे, नाहीतर वरीलप्रमाणे दुष्परिणाम होतात. जर तोंडाची स्वच्छता राखली गेली नाही तर मग अशा प्रकारे परिणाम होतात. तर तुम्हाला विचारला शक्यतो पाच मार्कालाही टिपालियामध्ये विचारतात, तीन मार्कालाही विचारतात पंधरा मार्काच्या प्रश क्वेशनमध्ये. तोंडाच्या स्वच्छता राखण्यासाठी तुम्ही काय काळजी घ्याल, म्हणजे पारिचारिकेची काय कार्य आहे किंवा कोणतं तोंडाची स्वच्छता घेण्यासाठी म्हणजे साहित्य लागेल, हाही प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर मागच्या क्वेशनमध्ये दोन हजार तेवीसच्या नर्सिंग फाउंडेशनला एक क्वेश क्वेशन आला होता की केसामध्ये उवा झाल्यास काय केसांची निगा तुम्ही कशी राखाल किंवा त्याच्यावरती काय उपचार कराल, हाही विचारला गेलेला प्रश्न आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाईटली घेऊ नका, खूप छोटे छोटे जे तुम्हाला वाटतात अरे या असं नाही आहे, सगळे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. तर आजचा प्रश्न असा होता. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.